माता सीतेने दिलेले शाप आजही भोगत आहेत हे चार लोक. त्रेतायुगामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे अवतार भगवान श्रीराम आणि माता सीता राजा दशरथ यांच्या मृत्यूनंतर पिंडदानासाठी बिहारमध्ये असलेल्या बोधगयेमध्ये पोहोचले. यावेळी अशी घटना घडली की त्यामुळे माता सीतेने चार लोकांना असा शाप दिला ज्याचा प्रभाव आजही पाहायला मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया असे कोणते चार लोक आहेत जे माता सीतेने दिलेला शाप आजही भोगत आहेत. बोधगयेला पोहोचल्यानंतर भगवान श्रीराम आणि लक्ष्मण पिंडदानाचे सामान घेण्यासाठी गेले, पण दोन्ही भावांना यायला उशीर झाल्यामुळे पिंडदानाचा वेळ निघून जात होता. तेव्हा अचानक राजा दशरथने सीता मातेला दर्शन दिले आणि पिंडदान करायला सांगितले. राजा दशरथ म्हणाले, मला भूक लागली आहे. तेव्हा माता सीता म्हणाली, राजा दशरथने त्यांची मुले येईपर्यंत वाट पाहिली पाहिजे, त्यामुळे तेही दान करू शकतील. पण राजा दशरथ यांनी वाट पाहायला नकार दिला आणि माता सीतेला फल्गू नदीच्या किनाऱ्यावरील वाळूपासून पिंड बनवायला सांगितले. त्यामुळे भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांच्या येण्यापूर्वीच माता सीतेने विधिपूर्वक पिंडदान केले. त्यावेळी तिथे जे पाच साक्षी होते, म्हणजेच जे माता सीताला पिंडदान करताना पाहत होते, ते म्हणजे वडाचे झाड, फल्गू नदी, एक गाय, एक तुळशीचे रोप आणि एक ब्राह्मण होते. जेव्हा भगवान श्रीराम आणि लक्ष्मण परत आले आणि माता सीतेला पिंडदानाविषयी विचारले, तेव्हा माता सीतेने वेळेचे महत्त्व सांगून म्हटले की मी पिंडदान केले. आपल्या बोलण्याचा पुरावा देण्यासाठी माता सीतेने तिथे असलेल्या पाच जणांना सांगितले, पण वडाच्या झाडाशिवाय सगळे खोटं बोलले. नदी, गाय, तुळस आणि ब्राह्मण म्हणाले की माता सीतेने पिंडदान केले नाही. तेव्हा स्वतः राजा दशरथ यांच्या आत्म्याने भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यासमोर या गोष्टीचा स्वीकार केला की सीताने विधिपूर्वक त्यांचे पिंडदान केले आहे. तेव्हा माता सीतेचे सत्य सिद्ध झाले. ही गोष्ट तेथे संपली नाही. माता सीतेने त्या चौघांनाही शाप दिला. एक, फल्गू नदीला शाप मिळाला की गयेमध्ये नदी फक्त पृथ्वीच्या खालून वाहत राहील आणि वरून नेहमी कोरडी राहील. दोन, गायीला शाप दिला की गायीची प्रत्येक घरामध्ये पूजा तर होईल, पण तरीही तिला उष्ट अन्न खावे लागेल. तीन, तुळशीला साप शाप दिला की गयेमध्ये कोणतेही तुळशीचे रोप असणार नाही. चार ब्राह्मणाला शाप दिला की गयेचे ब्राह्मण कधीही संतुष्ट राहणार नाही आणि नेहमी दरिद्रीमध्ये जगतील. आणि शेवटी माता सीतेने वटवृक्षाला वरदान दिले की जो कोणी गयेमध्ये पिंडदान करण्यासाठी येईल तो वटवृक्षाला सुद्धा पिंडदान करेल. अशा प्रकारे माता सीतेचा शाप तिथे उपस्थित असलेले चार साक्षी आजही भोगत आहेत. राजा दशरथचा मृत्यू. राजा दशरथने कैकेयीला सांगताना म्हटले की तपस्वीच्या मृत्यूनंतर मी त्यांचा घडा उचलून शरयू नदीतून पाणी भरले आणि ते घेऊन तपस्वीने सांगितलेल्या मार्गावरून त्यांनी सांगितलेल्या आश्रमात गेलो. तिथे पोहोचल्यानंतर मी त्यांचे बारीक झालेले आंधळे आणि म्हातारे आई वडील पाहिले, ज्यांची मदत करणारा दुसरा कोणीही नव्हता. माझं मन आधीपासूनच दुःखामुळे घाबरलं होतं. आश्रमात गेल्यानंतर माझे दुःख आणखीच वाढले. माझ्या पावलांचा आवाज ऐकून ते मुनी म्हणाले, मुला उशीर का करत आहे? लगेच पाणी घेऊन ये. आम्ही तर असहाय्य आहे, तूच आम्हाला मदत करणार आहे. तूच आमचे डोळे आहे, आमचे प्राण तुझ्यातच अडकलेले आहेत. राजा दशरथ म्हणाले, मी घाबरत घाबरत त्यांच्याजवळ गेलो. तेव्हा मुनी म्हणतात की मुला तू बोलत का नाहीत? तेव्हा मी माझी भीती बाजूला ठेवून म्हणालो की मी तुमचा मुलगा नाही, दशरथ नावाचा एक क्षत्रिय आहे. चुकून माझ्या हातून तुमच्या मुलाचा वध झाला आहे. त्यामुळे तुम्हाला मला जो शाप द्यायचा असेल तो द्या. मुलाच्या मृत्यूची बातमी ऐकून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते जोरजोरात श्वास घेऊ लागले. त्यानंतर मुनी म्हणाले की हे तुझे पापकर्म तू स्वतः येऊन सांगितले नसते तर तुझ्या डोक्याचे शेकडो तुकडे झाले असते. तू न कळत हे पाप केले आहे, त्यामुळे अजूनही जिवंत आहे. जर मुद्दाम हे पाप केले असते तर समस्त रघुवंशीचा कुळ नष्ट झाला असता. मुनी दशरथ राजाला म्हणाले, तू आम्हाला तिथे घेऊन चल जिथे आमचा मुलगा आहे. राजा दशरथ कौशल्येला सांगतात की मग मी त्या दोघांना त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि मुनी आणि त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलाच्या शरीराचा शरीराचा स्पर्श करून दिला. ते दोघेही तपस्वी मुलाला स्पर्श करताच त्यांच्या शरीरावर पडले आणि विलाप करू लागले. मग ते मुनी त्यांच्या मुलाला आशीर्वाद देताना म्हटले की तू निष्पाप आहे, पण एका पापकर्मी क्षत्रियाने तुझा वध केला आहे. त्यामुळे तू तुझ्या सत्याच्या प्रभावामुळे अशा लोकी जा जे शूरवीरांना प्राप्त होते. असं बोलून ते मुनी त्यांच्या मुलाला जंजाजली देऊ लागले. त्याच वेळी तो मुलगा त्यांच्या पुण्यकर्माच्या प्रभावामुळे दिव्यरूप धारण करून इंद्राबरोबर स्वर्गात जायला लागला. पण जाण्यापूर्वी तो त्यांच्या आई वडिलांबरोबर बोलला आणि म्हणाला की मी तुमच्या सेवेमुळे महान स्थानी चाललो आहे. असं बोलून तो मुनी मुनिकुमार देवलोकी निघून गेला. मुलाच्या जाण्यानंतर ते मुनी मला म्हणाले की राजन, तुम्ही माझ्या मुलाची हत्या केली आहे.
त्यामुळे मी तुम्हाला शाप देतो की मुलाच्या वियोगाचा जसा त्रास मला होत आहे तसाच तुम्हाला देखील होईल, तुम्हाला सुद्धा पुत्र शोक होईल. असा शाप देऊन ते बराच वेळ दुःख करत राहिले आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या शरीराचा त्याग केला. राजा दशरथ कौशल्याला सांगतात की आज पुत्र वियोगामुळे मला ही घटना आठवली. त्या मुनींनी दिलेला शाप मी भोगत आहे. आता मी पुत्र वियोगामुळे माझ्या प्राणांचा त्याग करेल. त्याबरोबर महाराज दशरथला दिसणं बंद होतं आणि ते कौशल्याला म्हणतात की यावेळी मी तुझ्या मी तुला माझ्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. मी या लोकातून जात आहे. आता कैकेयीची इच्छा पूर्ण होत आहे. अशा प्रकारे दुःखामध्ये बुडालेले राजा दशरथ बेशुद्ध होतात. दुसऱ्या दिवशी सकाळी खूप वेळ झाला तरी महाराज बाहेर आले नाही. तेव्हा सगळ्यांना शंका येऊ लागली की महाराजांचा न जा न येण्याचे काय कारण असेल. जेव्हा राजा दशरथ यांच्या महालामध्ये जाऊन पाहिले तेव्हा राजा दशरथ यांनी प्राण्यांचा प्राणांचा त्याग केला होता. त्यानंतर सगळ्या राण्या दुःखी होऊन रडू लागल्या. रडण्याचा आवाज ऐकून झोपलेली माता कौशल्या आणि माता सुमित्रा जाग्याच होतात. त्या दोघेही राजा दशरथ यांना स्पर्श करून जोरात रडू लागतात. तेव्हा राज्यातील मंत्री तिथे येतात आणि महाराजांच्या शरीराला तेलाने भरलेल्या पेटीत ठेवतात. राजमंत्रीने मुलाशिवाय राजाचा अंतिम संस्कार करू नये म्हणून वशिष्ठ ऋषींची आज्ञा घेऊन सैनिक राजा दशरथ यांचे रक्षण करतात आणि सगळे मंत्री राजाचा कारभार पाहू लागतात. राज्यामध्ये बातमी पोहोचताच सगळे लोक दुःख व्यक्त करू लागतात आणि राणी कैकेयीला दोष देऊ लागतात. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.